डिसेंबर दोन हजार चोवीस हा महाराष्ट्राला हादरवून सोडणारा महिना ठरला होता. एकीकडे बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची काही गुंडांनी निर्घृण मारहाण करून हत्या केली होती, तर दुसरीकडे परभणीत पोलीस कोठडीत somnath suryavanshi या तरुणाचा मृत्यू झाला होता. या दोनही घटनांनी मराठवाडा हा भयभीत झाला होता. बीडच्या गुंडशाहीने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उभा केला होता, तर परभणीतील घटनेने संपूर्ण पोलीस यंत्रणेवरच बोट ठेवलं होतं. somnath suryavanshi याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला असल्याचं त्याच्या शवविच्छेदनातून समोर आलं होतं. मात्र पोलीस आणि मुख्यमंत्री महोदय हे मान्य करत नव्हते. पण औरंगाबाद खंडपीठाने काल या प्रकरणातील एक मोठा निर्णय देत मुख्यमंत्र्यांना खोटं ठरवत संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून सरकारला खोटं ठरवत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून दिला. पण हे कसं शक्य झालं? आंबेडकरांनी ही केस कशी लढवली? न्यायालयाने काय म्हणलंय? ही सगळी माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. दहा डिसेंबरला परभणीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील काचेच्या पेटीत ठेवलेल्या संविधान प्रतिकृतीची सोपान पवार या व्यक्तीने विटंबना केली होती. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठा वाद झाला होता. पोलिसांनी वेळीच हा वाद थांबवत हे प्रकरण शांत केलं. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा डिसेंबरला काही दलित संघटनांकडून या घटनेच्या निषेधार्थ parbhani बंदची हाक देण्यात आली होती. परभणीत सगळीकडे शांत वातावरण होतं, पण दुपारी अचानक येथे काही आंबेडकरी अनुयायी महिला आणि आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक करत तोडफोड केली आणि दंगल पेटली. तेव्हा पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करत दंगलखोरांना पळवून लावलं आणि दंगलीला रोखलं. त्यातच दुसऱ्या दिवशी पोलिसांनी दंगल पेटवणाऱ्या चाळीस संशयितांना अटक केली. त्यात एल एल बीचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याच्यावर आणि त्याच्या सहकाऱ्यांवर पोलिसांनी वेगवेगळ्या कलमांखाली सोळा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल केले. चौदा डिसेंबरला न्यायालयाने सोमनाथला आरोपी सिद्ध करून त्याची parbhani कारागृहात रवानगी केली. त्यानंतर त्याची प्रकृती गंभीर झाली आणि पंधरा डिसेंबरला सकाळी कारागृहातच सहा वाजून एकोणपन्नास मिनिटाला डॉक्टरांनी सोमनाथला मृत घोषित केलं. यावेळी मानसिक धक्क्यातून त्याचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं होतं. पण सोमनाथ सोबत अटक असलेल्या प्रेमनाथ सूर्यवंशीनं हे सांगितलं होतं की पोलिसांनी बारा डिसेंबरला सोमनाथला खूप मारहाण केली होती, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सोमनाथच्या आई विजयाबाईंनी पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झाला असल्याची तक्रार दिली. त्यावरून हे प्रकरण आणखीन तापलं आणि राज्यभरातून पोलिसांच्या या कृत्याचा विरोध केला जाऊ लागला. मात्र बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणाकडे थोडं दुर्लक्ष केलं गेलं. पण तरीही विजयाबाई ह्या आपल्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे आणि निर्भीडपणे उभ्या राहिल्या. सोमनाथचा मृत्यू झाला नसून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आणि ही हत्या पोलिसांनी केली असल्याचा त्यांनी आरोप लावला.
या प्रकाराची एस I T मार्फत चौकशी केली जावी अशी मागणी त्यांनी करण्यास सुरुवात केली. राजकीय स्तरावरूनही सरकारला जाब विचारला जाऊ लागला. त्यानंतर मात्र मुख्यमंत्र्यांना या प्रकरणात स्वतः लक्ष द्यावं लागलं, पण ते पोलिसांच्या बाजूनच उभे होते. वीस जानेवारीला विधानसभेत दिलेल्या भाषणात त्यांनी सोमनाथचा मृत्यू हा श्वसन विकाराच्या त्रासामुळे म्हणजेच हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला असल्याची ग्वाही दिली होती. parbhani मॅजिस्ट्रेटच्या ऑर्डरचा संदर्भ देत सोमनाथने स्वतः कबुली दिली होती की पोलिसांनी त्याला मारहाण केली नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं होतं. सोमनाथचा श्वसन विकाराने दुर्दैवी मृत्यू झाला असं शवविच्छेदन अहवालात नमूद केलेलं आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. पण जेव्हा हा शवविच्छेदनाचा अहवाल बाहेर आला तेव्हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच सोमनाथचा मृत्यू झाला असल्याचं समोर आलं होतं. घाटे रुग्णालयाचा हा अहवाल समोर असतानाही मुख्यमंत्री यांनी पोलिसांचा बचाव केला आणि विधानसभेत खोटी माहिती दिली होती. त्यानंतर मार्चमध्ये न्यायदंडाधिकाऱ्यांचा चारशे एक्कावन्न पानी गोपनीय अहवाल हा राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर करण्यात आला होता, ज्यामध्ये सोमनाथचा मृत्यू हा पोलीस मारहाणीतच झाला असल्याचं स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं आणि बहात्तर पोलिसांना यासाठी जबाबदार धरण्यात आलं होतं. या अहवालानुसार नवगोंदा पोलीस ठाण्यातील एका अधिकाऱ्याला आणि दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं गेलं. मात्र सोमनाथच्या आईने बाकीच्या पोलिसांच्या चौकशीची मागणी लावून धरली तेव्हा सरकारकडून सीआयडीच्या एका समितीची स्थापना करण्यात आली आणि हे प्रकरण सीआयडी कडे सोपवण्यात आलं. सीआयडीची समिती ही सरकारच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास करत होती. त्यांनी सोमनाथच्या कुटुंबाची भेट देखील घेतली, पण ह्याच दरम्यान या प्रकरणाने एक वेगळंच वळण घेतलं. सोमनाथच्या आईने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि थेट सरकारच्या विरोधातच खटला दाखल केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि पेशानं वकील असलेले prakash ambedkar यांनी विजयाबाई यांच्या बाजूने न्यायालयात हा खटला चालवला. औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि न्यायमूर्ती संजय देशमुख यांच्या बेंच समोर हा खटला भरवण्यात आला. आंबेडकरांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं की सोमनाथच्या मृत्यूचे दोषी हे सरकार आहे आणि सीआयडी ही सरकारच्याच देखरेखीखाली काम करते. अशा वेळी सीआयडीची चौकशी ही पक्षपाती असू शकते. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा न्यायालयीन कोठडीत झाला असल्यामुळं भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन एकशे शहाण्णव नुसार या प्रकारांची चौकशी ही न्यायालयाच्या देखरेखीत व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्याचबरोबर आठ एप्रिलच्या सुनावणीवेळी त्यांनी सीआयडीच्या चौकशीवरही संशय व्यक्त केला होता. कोठडीत मृत्यू झालेल्या प्रकरणाची चौकशी ही न्यायदंडाधिकाऱ्याच्या मार्फतच केली जाते, परंतु त्याच्या पुढे कोणतीही कारवाई करण्याचा अधिकार त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे न्यायालयानं या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतंत्र एस I T स्थापन करावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या या मागणीवर काल न्यायालयाने शिक्कामोर्तब केलाय. न्यायालयाने कालच्या सुनावणीवेळी पोलीस उपाधीक्षक पदाच्या अधिकाऱ्यांची एस I T स्थापन करून हे प्रकरण त्यांच्याकडे देण्याचे निर्देश परभणीच्या एस पींना दिले होते आणि तक्रारीत नमूद केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर आठ दिवसांच्या आत गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेत. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाचा पुढील तपास हा एस I T मार्फत होणार असून तीस जुलैलाच त्यावर सुनावणी होणार आहे. या प्रकरणात न्यायालयाने सरकारलाही धारेवर धरले. शवविच्छेदन अहवालाचा दुसरा निर्णय पोलीस अधीक्षकांनी कुठल्या नियमाखाली घेतला आणि सीआयडी कडे तपास हा कोणत्या नियमाखाली दिला गेला याचा खुलासा एसपींनी करावा अशी तोंडी प्रश्न न्यायालयाने विचारले होते. न्यायालयाने दिलेल्या या निर्णयाचं स्वागत करत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी न्यायालयाचे आभार मानले. त्याचबरोबर अजून ही लढाई संपलेली नसून तीस जुलैला सरकारसह सीआयडी तपास अधिकाऱ्यांनाही दोषी ठरवत असल्याचंही त्यांनी सांगितले. त्याआधी एसआयटी कडून तपास प्रक्रिया सुरू झाली असून एकशे नव्वद पोलीस कर्मचाऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या. दरम्यान शासनाच्या वतीनं अमरजीत सिंग गिरासे यांनी या प्रकरणात काम पाहिले. येत्या तीस जुलैला या प्रकरणातील अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे somnath suryavanshi आणि त्याच्या कुटुंबाला लवकरच न्याय मिळेल असं बोललं जातंय. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.